हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते सगळ्यांना. सकाळ झालेली आहे आणि मी फ्रेश झालेली आहे. आज तब्येत खूपच बरी नाही आहे, तर घसा दुखतो आहे, सर्दीचे लक्षण आहे, त्यामुळे फक्त गवती चहाचा चहा पिण्याचं ठरवलं. गवती चहा होता फ्रीजमध्ये, मस्त असा ब्लॅक टी करून घेतला. आज म्हटलं दूध पण नको आणि दुधाची साई पण नको, तर आज फक्त कोरा चहा पिण्याचं ठरवलेलं आहे. तर मस्त असा चहा गाळून घेतला आहे आणि गरम गरम चहा प्यायला घेतला. पण घसा खूप दुखत होता. आणि मग झाली स्वयंपाकाची तयारी चालू. कितीही तब्येत बरी नसली तरी स्वयंपाक हा करायलाच लागतो. मग कांद्याची पात कापून घेतली, छान अशी कांद्याची पात होती कोवळी, कांद्याची पात बनवायला घेतली आणि त्यासोबत थोडासा फ्लॉवर पण बनवला. थोडासा फ्लॉवर होता, तो पण सुक्का फ्लॉवर बनवायचा होता. तो उकळून घेतला अगोदर मिठाच्या पाण्यामध्ये आणि फक्त मसाल्यामध्ये फ्लॉवर बनवून घेतला. तर फ्लॉवर आणि कांद्याची पात अशा दोन भाज्या माझ्या करून झाल्या. आणि त्यानंतर मग मुलीने थोड्याशा चपात्या बनवल्या. म्हटली मम्मी तू बनवू नको, मी बनवते. आणि मग भाज्या तयार झाल्या. बघा किती छान दिसतोय सुक्का फ्लावर. सुक्का फ्लावर घरामध्ये सगळ्यांना आवडतो. आणि मग जेवणाची थोडंसं म्हणजे नाहीच खाऊ वाटत नव्हतं, तोंडाला चव नव्हती, पण मुलीने बळं आणलं. मग त्यामुळे तिला म्हटलं तू पण माझ्यातच जेवण कर थोडंसं. आणि मग त्यानंतर अगदीच गोळी खाऊन पण फरक पडला नाही, त्यामुळे मग गेलो डॉक्टरकडे. डॉक्टरनी दिलं इंजेक्शन, गोळ्या आणि तब्येतीचं चांगलंच हे झालं. पण येताना तोंडाला चव नव्हती, त्यामुळे पाणीपुरी खाण्याचा मोह मला आवरला नाही. त्यासोबत चोकोबार पण एक खाल्ला. मला बरं वाटत नव्हतं तरी पण मी खाल्लं. काय करणार, माझ्या तोंडाला चवच नव्हती. कसा वाटला आजचा व्लॉग?